नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MG अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन, या संविधान दिनानिमित्त आज आपण संविधानाची महत्त्वाची जी वैशिष्ट्ये आहेत ती बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण संविधानाची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये. 6 डिसेंबर 1946 संविधान सभेची स्थापना झाली होती. कधी झाली होती? 6 डिसेंबर 1946ला संविधान सभेची स्थापना झाली होती आणि ही स्थापना जी होती ती फ्रेंच पद्धतीनुसार झाली होती. त्यानंतर 9 डिसेंबर 1946, 9 डिसेंबर 1946ला सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष होते. त्यानंतर 11 डिसेंबर 1946 राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती. हे बघा, इथं कसं लक्षात ठेवायचं, 9, 11 आणि 13 ह्या विषम संख्या आहेत सलग, आणि डिसेंबर महिना आणि 1946 इयर आहे. तर मग 11 डिसेंबर 1946ला राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली होती आणि 13 डिसेंबर 1946ला जवाहरलाल नेहरू होते. त्या जवाहरलाल नेहरू यांनी उद्दिष्टांचा ठराव जो होता तो मांडला होता. त्यानंतर उद्दिष्टांचा ठराव कधी मंजूर झाला तर तो 22 जानेवारी 1947ला उद्दिष्टांचा ठराव मंजूर झाला होता आणि 22 जुलै 1947ला राष्ट्रध्वज जो होता तो आपण स्वीकारला गेला होता. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाले होते. त्यानंतर 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीची स्थापना झाली होती आणि ही मसुदा समितीची जी स्थापना होती ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे होते ते त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि त्यामध्ये 7 सदस्य होते. त्यानंतर 16 जुलै 1948ला हरेंद्र कुमार मुखर्जी यांच्यासोबत VT Krishnamachari होते आणि यांचीही संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. हा इथे महत्त्वाचा प्रश्न आहे की संविधान सभेने राज्यघटना कधी स्वीकारली, तर 26 नोव्हेंबर 1949ला संविधान सभेने राज्यघटना ही स्वीकारली होती. त्यानंतर 24 जानेवारी 1950, तर 24 जानेवारी 1950ला संविधान सभेची शेवटची बैठक झाली होती आणि या शेवटच्या बैठकीमध्ये सर्वांनी काय केलं होतं, स्वाक्षऱ्या केल्या होत्या आणि राष्ट्रगीत जे आहे तर ते राष्ट्रगीतचा पण स्वीकार केला होता. त्यानंतर 26 जानेवारी 1950ला राज्यघटना ही लागू झाली होती. मग राज्यघटना स्वीकारली कधी, 26 नोव्हेंबर 1949ला आणि लागू कधी झाली तर 26 जानेवारी 1950ला. त्यानंतर संविधान सभेमध्ये एकूण 15 महिलांचा समावेश होता. किती महिलांचा समावेश होता? 15 महिलांचा. आता ह्या 15 महिला कोणकोणत्या होत्या ते आपण बघू, कोणत्या महिला होत्या तर त्यामध्ये अम्मू स्वामीनाथन ज्या होत्या त्या केरळच्या होत्या. दक्षयानी वेलायुधन ह्या महिला ज्या होत्या त्या संविधान सभेच्या सर्वात तरुण महिला होत्या आणि एकमेव दलित महिला सदस्य होत्या. त्यांचं वय होतं 34 वर्ष. तर असा प्रश्न येऊ शकतो की संविधान सभेच्या सर्वात तरुण आणि एकमेव दलित महिला कोणत्या होत्या, तर त्या होत्या दक्षयानी वेलायुधन.
त्यानंतर बेगम एजाज रसूल या संविधान सभेत एकमेव मुस्लिम महिला होत्या. एकमेव मुस्लिम महिला कोणत्या होत्या? बेगम एजाज रसूल. त्यानंतर दुर्गाबाई देशमुख. दुर्गाबाई देशमुख ज्या होत्या त्या मद्रास प्रांताच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या होत्या. त्यानंतर हंसा जीवराज मेहता या मुंबई प्रांतातल्या होत्या. कमला चौधरी या संयुक्त प्रांतातल्या होत्या आणि आताचा जो संयुक्त प्रांत आहे तो त्याला आपण उत्तर प्रदेश म्हणून म्हणतो. बघा, ह्या ज्या संविधान सभेच्या 15 महिला आहेत, या 15 महिलांची जोड्या लावा म्हणून असा प्रश्न येऊ शकतो की अम्मू स्वामीनाथन ह्या कोणत्या प्रांतातल्या होत्या? केरळ. हंसा जीवराज मेहता ह्या कोणत्या प्रांतातल्या होत्या? मुंबई प्रांतातल्या. कमला चौधरी या कोणत्या प्रांतातल्या होत्या? संयुक्त प्रांतातल्या. मग आत्ताचा तो कोणता प्रदेश आहे? तर तो उत्तर प्रदेश आहे म्हणून ओळखला जातो. अशा प्रकारे जोड्या लावामध्ये ह्या संविधान सभेच्या महिलांवर प्रश्न विचारू जाऊ शकतो. त्यानंतर आपण बघू लीला रॉय. लीला रॉय ज्या होत्या त्या बंगाल प्रांतातून प्रतिनिधित्व करणाऱ्या होत्या. भारताच्या फाळणीच्या निषेधार्थ तिने काही महिन्यानंतर काय केलं होतं? राजीनामा दिला होता. त्यानंतर मालती चौधरी. मालती चौधरी ज्या होत्या त्या ओडिसा प्रांतमधल्या प्रमुख होत्या. पूर्णिमा बॅनर्जी. पूर्णिमा बॅनर्जी या संयुक्त प्रांतमधल्या होत्या. राजकुमारी अमृता कौर या मध्य प्रांत आणि बेरार प्रांतातून स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्य मंत्री होत्या आणि स्वातंत्र्यानंतर मंत्रिमंडळातील त्या पहिल्या महिला सदस्य होत्या. त्यानंतर रेणुका रे. रेणुका रे ज्या होत्या त्या पश्चिम बंगालमधून संविधान सभेवर निवडून आल्या होत्या. सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या बिहारमधल्या होत्या. कानपूर येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 40व्या अधिवेशनात अध्यक्षपदी पहिल्या भारतीय ज्या महिला होत्या त्या होत्या सरोजिनी नायडू. त्यानंतर सुचेता कृपलानी. सुचेता कृपलानी ज्या होत्या त्या संयुक्त प्रांतमधल्या होत्या. भारतीय राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री त्या बनल्या होत्या. विजयलक्ष्मी पंडित या संयुक्त प्रांतमधल्या होत्या. एनी मॅस्क्रीन या त्रावणकोर राज्य आणि कोचीन युनियनचे प्रतिनिधित्व करणाऱ्या होत्या. त्या संविधान सभा ज्या आहेत त्या संविधान सभेला प्रक्रियेला 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. इथं पण हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, संविधान सभेला किती दिवस लागले? तर संविधान सभेला 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस लागले. त्यानंतर एकूण खर्च किती आला? तर 6.4 दशलक्ष खर्च एवढा आला. आणि संविधान सभेचे एकूण किती सत्र झाले होते? तर एकूण 11 सत्र झाले होते. आता यामध्ये नंतर आपण नंतरचा पॉईंट बघू. नागरिकत्व, निवडणुका, तात्पुरती संसद आणि तात्पुरत्या संक्रमणकालीन तरतुदीशी संबंधित 26 नोव्हेंबर 1901 पासून तात्काळ लागू करण्यात आल्या. नंतर संविधान सभेत एकूण 15 महिला होत्या, हे आपण वरीच पाहिलं. त्यानंतर प्रेमबिहारी जे होते, प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी संविधान लिहून काढले होते. संविधान लिहिणारे कोण होते? प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी संविधान लिहून काढले होते. आता संविधान सभेचे चिन्ह कोणते होते? म्हणजे चिन्ह म्हणून ते आपण स्वीकारले गेले होते. तर हत्ती हे संविधान सभेचे चिन्ह म्हणून आपण स्वीकारले गेले होते. राज्यघटनेचा मूळ मजकूर जो होता तो इंग्रजी आणि हिंदी या दोन भाषांमध्ये हस्तलिखित होता. आणि संविधानावर पहिली स्वाक्षरी कोणी केली होती? तर संविधानावर पहिली स्वाक्षरी राजेंद्र प्रसाद यांनी केली होती. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.